चोपडा तालुका सकल ओबीसी समाजाच्या वतीने तहसील कार्यालयावर आंदोलन. शासनाच्या निर्णयाला सकल ओबीसी समाजाचा तीव्र विरोध. आमच्या रक्षणाला हात लावाल तर बघा, पूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम करू. पुंडलिक महाजन. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देणारा शासन निर्णय जी आर रद्द करण्याच्या मागणीसाठी आज सकल ओबीसी समाजाच्या वतीनं चोपडा तहसील कार्यालयावर जोरदार आंदोलन करण्यात आलं. मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण मिळावं यासाठी नुकतेच मनोज जरांगे यांनी मुंबईत आंदोलन केलं होतं. त्यानंतर सरकारने हैदराबाद गॅझेटनुसार जी आर काढत मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचा लाभ देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला ओबीसी समाजाकडून तीव्र विरोध होत असून राज्यभरात आंदोलनाचे वातावरण आहे. छगन भुजबळ यांच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयांवर हे आंदोलन करण्यात आले. चोपड्यातील आंदोलनादरम्यान छगन भुजबळ साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देण्यात आल्या. हैदराबाद गॅझेट रद्द न झाल्यास संपूर्ण राज्य ठप्प करण्याचा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिलाय. तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवण्यात आले. या आंदोलनात ए के गंभीर, पुंडलिक महाजन, विकास देशमुख, नरेश महाजन, प्रतिभा माळी, समाधान माळी यांच्यासह ओबीसी समाजाचे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
भुजबळ साहेब, भुजबळ साहेब.
हैदराबाद गॅझेट शासन निर्णय जी आर याचा. हैदराबाद गॅझेट शासन निर्णय, हैदराबाद गॅझेट शासन निर्णय. एकच पर्व, एकच पर्व. छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हाके साहेब तुम आगे बढ़ो, हाके साहेब तुम आगे बढ़ो.
कारण दोन सप्टेंबरला मराठा आंदोलकांनी जे आंदोलन केलं त्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आणि त्या जी आरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे गाझेट वापरून त्या समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावं अशा पद्धतीने जी आर शासनाने पारित केलेला आहे. आम्हाला असं वाटतं की आरक्षण कोणाला किती केव्हा द्यायचं याचा संपूर्ण अधिकार मागास आयोगाला आहे, पण मागास आयोग बाजूला ठेवून शासनाने समिती उपसमिती नेमली आणि एकतर्फी जी आर कडून आमच्या सकल ओबीसी समाजावर जो अन्याय केलेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
मित्रांनो, मराठा समाजाला शासनाने किती आरक्षण द्यावं त्याबद्दल आमचा काही एक दुमत नाही, कारण यापूर्वीसुद्धा ए सी बी सीचं आरक्षण दिलेलं आहे, ई डब्ल्यूचं आरक्षण दिलेलं आहे. घटनेची घटनेची जी मर्यादा आहे ती घटनेची मर्यादा बावन्न टक्क्याची होती, पण ती आता बहात्तर टक्क्यावर गेलेली आहे. म्हणजे घटनेची मर्यादासुद्धा या ठिकाणी मोडली गेलेली आहे. आमचा कोणालाही काहीच विरोध नाही, परंतु आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षण अबाधित राहावं आणि आमच्या आरक्षणामध्ये कोणालाही वाटा देऊ नये यासाठी आज आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन देतोय. येत्या दहा तारखेला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की येत्या दहा तारखेला ओबीसी समितीची पण मिटिंग होणार आहे, तर त्या समितीमध्ये याचा जी आर काढला गेला दोन तारखेचा, तो जी आर रद्द करण्यात यावा आणि ओबीसी समाजाला कुठेही आरक्षण दिलं जाणार नाही अशा पद्धतीने आदेश प्रत्येक तहसील कार्यालयावर किंवा कलेक्टर ऑफिसला शासनाकडून दिले जावे आणि आमचं आरक्षण शासनाने सुरक्षित ठेवावं. कारण जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या, लोकसभेच्या निवडणुका लागल्या, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा, त्यानंतर शिंदे साहेब वारंवार सांगत होते, घोषणा देत होते की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, पण असो धक्का लागून गेलेला आहे. हा एक प्रकारे आमचा विश्वासघात आहे. तर तिघांना आम्ही विनंती करतो की अशा पद्धतीने आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका, कारण भारताची जी घटना आहे ती स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता याच्यावर आधारलेली आहे. या ठिकाणी चतुर्सूत्री जी ग घटनेची त्या स चतुर्सूत्रीची पायमल्ली होते आणि घटनेची सुद्धा पायमल्ली होते असं या ठिकाणी आम्ही नमूद करतो. आणि पुनश्च शासनाला, मुख्यमंत्री साहेबांना, दोघं उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की येत्या दहा तारखेला जी ओबीसी समाजाची उपसमितीची बैठक होते त्या बैठकीमध्ये दोन तारखेचा जी आर रद्द करावा आणि कोणालाही ओबीसी आरक्षणामध्ये प्रवेश देऊ नये अशी मायबाप सरकारला या ठिकाणी आम्ही
सगळं ओबीसी समाज एकत्र होऊन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन देणार आहोत. आज ते निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना द्यायचं आहे. आणि जे दोन तारखेला शासनाने जो हैदराबाद गॅझेटचा निर्णय घेतलेला आहे, ते जी आर काढलेला आहे, तो जी आर एका तासात कसा निघाला आणि तो निघालेला जी आर आमच्या ओबीसी लोकांच्या, त्या ओबीसी आमचे जे आरक्षण आहे, आमच्या आरक्षणातून, आमच्या ताटातून कोणी घेऊ नये आणि ते आरक्षण त्यांनी रद्द करावं, त्यासाठी आज आम्ही सकल ओबीसी समाज इथे जमा झालेलो आहोत. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे. निश्चित त्यांनी आंदोलन करावं, लोकशाही पद्धतीने आंदोलन करावं, प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये. परंतु जे जरांगे आंदोलन करतात आणि ते हट्ट करून सांगतात की आम्हाला ओबीसीच्या ताटातूनच पाहिजे, तर ओबीसीच्या ताटातून मुळीच दिलं जाणार नाही.
आलोय आम्ही आलोय नमस्कार, आलोय आम्ही.
आणि हे जे आमचे जे तीनशे त्रेपन्न जाती आहेत ओबीसीमध्ये, तीनशे त्रेपन्न जातींचा वाटा आमच्याच आम्हाला वाटा कमी पडतोय आणि आम्हाला आमचं आरक्षण आमच्या आरक्षणातून आम्ही एकही टक्का मराठा आंदोलनवाल्यांना किंवा मराठा समाजाला देऊ इच्छित नाही. त्यांनी त्यांचे आंदोलन करावं, अवश्य करावं, परंतु त्यांच्या वाटा त्यांनी शासनाकडे त्यांच्या पद्धतीने त्यांचा वेगळा वाटा वाटा मागावा. आमच्या आमचे जे ओबीसी आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे, या आरक्षणातून आम्ही एकही टक्का वाटा देऊ देणार नाही, अशी आज आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत. आणि भुजबळ साहेब जे पुढे निर्णय घेतील आम्ही त्यांच्या बरोबरीला, त्यांच्या एका शब्दाला त्यांनी नुसता एक आम्हाला इशारा दिला तर ते सांगतील त्या पद्धतीने मुंबई जाम करायचे असेल तर मुंबई जाम करू, पूर्ण महाराष्ट्र जाम करायचं असेल तर पूर्ण महाराष्ट्र जाम करू आणि असेच आंदोलन आम्ही पुढे करत राहू. आणि जर आमच्यावर वेळ आली, जर आमच्या ताटातून आरक्षण गेल्याचा आम्हाला वाटायला लागलं तर आम्ही प्रत्येक तालुका, प्रत्येक राज्य, प्रत्येक जिल्हा आणि महाराष्ट्र जाम करू.
ओबीसी सर्व.
ओबीसी सर्व.